मच गया शोर सारी नगरी में, गोविंदा रे गोपाळा सारख्या एकापेक्षा एक गाण्यांवर मंगळवारी दहीहंडीचा उत्सव विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. पंकज खताळ पाटील फाउंडेशन यांच्या वतीने देखील दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मनमाड येथे पंकज खताळ फाउंडेशन यांच्या वतीने गोपाळकाला निमित्त दहीहंडीचे आयोजन करण्यात आले. यावेळी सम्राट ग्रुप, एकलव्य ग्रुप, गांधी चौक मित्रमंडळ, भगतसिंग मैदान मित्रमंडळ, वाल्मिकी मित्रमंडळ या पाचही मंडळांनी सलामी देऊन दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष शंकरराव वाघ, नांदगाव विधानसभा निवडणूक प्रमुख पंकज खताळ, जिल्हा सचिव जय फुलवाणी, शहराध्यक्ष संदीप भाऊ नरवडे, लायन्स क्लबचे अध्यक्षा सुचिताताई खताळ यांसह असंख्य बालगोपाल व कृष्णप्रेमी उपस्थित होते.
पंकज भाऊ खताळ फाउंडेशनच्या वतीने जो हिंदू धर्माचा सण उत्साहात साजरा केला त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. बस.
गोकुळ अष्टमीनिमित्त दरवर्षाप्रमाणे आपण 19वं वर्ष दहीहंडीचं साजरं केलं. यामध्ये 5 ग्रुपने सहभागी झाले. भगतसिंग मैदान, वाल्मिकी, सम्राट, गांधी चौक आणि एकलव्य असे 5 गोविंदा पथक सहभागी झाले आणि उत्साहाने आजचा हा कार्यक्रम पार पडला. मोठ्या प्रमाणात कृष्ण भक्त होते. आमच्या विनंतीला मान देऊन आमचे नेते जिल्हाध्यक्ष व इतर सर्व भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ हे सुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले व इतर सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि मनमाडच्या जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. सर्वांना आज जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
गोविंदा पथकांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आता गोविंदा पथकाने खूप चांगला प्रयत्न केला होता दहीहंडी फोडण्याचा. अत्यंत म्हणजे आपल्या मनमाड शहरात हे गोविंदा पथक वेळेवर सर्व तयारी करतात. जर आपण चांगली प्रॅक्टिस केली तर 5-6 थर सहज आपण लावू शकू, परंतु अगदी वेळेवर आपण चांगला प्रयत्न केला. खरोखर आम्ही आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी सर्व कृष्ण भक्त आज गोकुळ अष्टमी निमित्त सर्व उपस्थित कृष्ण भक्तांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. पंकज खताळ पाटील फाउंडेशनच्या वतीनं आपणा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक अविनाश मगर, मनमाड.